लवंगा, कापूर आमोशा पौर्णिमेला चांगलं असतं बघा. राधू खात नव्हती, तिला म्हणलं देवाचा प्रसाद एक घास तरी खा, मग खाल्लं तिनं. आता संध्याकाळचे 6 वाजल्यात आणि आता थोडंसं पसार हे आवरला घरातला. मुलांनी सगळीकडे जिकडं तिकडं कपडे फेकले होते. ओमने शाळेत आलं की कुठं पण काय पण टाकतो, बूट एकीकड, शर्ट एकीकड. आधी तर सगळं नीटनाटकं ठेवायचा, पण आता काही नाही, मुलांच्या नादाने वेडा झाला. आणि सरांची तक्रार आली, मुलांकडे लक्ष द्या, त्यांना शिकवा, अभ्यासाकडे भर द्या. पोरगं घरी टाळाटाळा बोलते, सगळं म्हणून दाखवतोय, सरांपुढं गप बसतोय. काय करावं ह्याला आता, कसं कसं करायचं सांगा. तर आता मी लागले स्वयंपाकाला. इकडं तर पूजा मांडलेली आहे आणि आता इथं मी टाकल्यात मूग शिजायला. कच्चं मूग आहे, भिजवलेलं नाही, तर डायरेक्ट शिजायला टाकलं. 5-10 मिनटं झालं, बारीक गॅसवर वाफलाय ठेवलं तर म्हणजे शिजायला ठेवलं तर बघा. आणि आता चपाती बनवायची आहे. चपातीला कणिक मळली, सकाळची 1-2 भाकरी आहे, भाजी पण आहे, डाळीची आमटी त्यातली तरी तरी खाल्ली आणि खाली राहिली डाळ नुसती बघा. तर आता चपात्या करायच्या तर आणि तांदूळ टाकलं भिजायला खीर करण्यासाठी. इथं तांदूळ टाकलं भिजायला, थोडंसं टाकलं, छोटा अर्धा कप होता त्याचं माप घेऊन टाकले, तीच भिजून जास्त होतं बारीक करून. तर खरं तर मी सकाळीच बनवायला पाहिजे होती खीर, पण नाही बनवली, आता उशीर झाला, आता का होईना बनवा म्हणलं. कुठं गेला काय माहीत आता, आहे का का पोरांमध्ये बाहेर खेळायला गेला, कसं करा ह्या पोराला. आता इथं मी कांदा तळण्यासाठी टाकलाय बघा आणि कांद्यामध्ये मोहरी टाकली या, कांदा आणि मोहरी तळून घेते. इथं आता मूग शिजवून घेतलेला आहे, तर मस्त असं बारीक गॅसवरती शिजला. तिथं कांदा तळतोय तोपर्यंत सामान पण घेतलंय मी, टोमॅटो चिरून घेतलाय, धुवायचं राहिलंय आणि वाटण, जिरी, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण हे सगळं बारीक केलं आणि आता हे फोडणीला टाकायचं आहे. आणि बराच वेळ झालं पूजाचा फोन चालू होता आणि ठेवला, तिला म्हणलं ठेव, म्हणली बरे मला पण फोन येतोय म्हणली. आणि मला वाटलं आता आवाज येणार, तिनं फोन ठेवला असं, कशाचं काय फोन चालूच होता, हसते तिकडनं, म्हणली ताई फोन नाही होय ठेवला, भारी व्हिडिओ घेताय की. म्हणलं आता काय खरं नाही, आता ह्याला डबिंग केलं आहे मी, आवाज काय आला नाही, व्हिडिओ चालू असल्या फोन चालू असल्यावरती आवाज येत नाही फोन चालू फोनमध्ये. तर चला भाजी करून घेते आता. आणि आता इकडं ओम आलाय बघा, खेळून बाहेरनं वाजवतोय. व्हिडिओचा आवाज गेला म्हणल्यानंतर लागली पूजा हसायला. आमचं काय फोन सदा नका चालूच असतात म्हणा. आणि कडधान्य शिजवलेलं भिजवलेलं मूग मटकी ही मुलांसाठी शरीरासाठी चांगलं असतं, म्हणून म्हणलं आता ओमला पण थोडं खायला द्यावं. आणि इथं भाजी आता चांगली करून घेते. भाजी टाकली फोडणीला, शिजाय ठेवली, हिरव्या मिरचीची मुगाची आमटी केली बघा मी आता.
तर कोणाकोणाला आवडती हिरव्या मिरचीची आमटी मुगाची, नक्कीच सांगा मला कमेंट करून. न भिजवता मग डायरेक्ट शिजवून. आणि ह्याच्या आधी मला तर काय आवडत नव्हती, पण आता आता आवडती. फक्त लय तिखट नाही करायची मगच आवडते. लय तिखट केला सगळी हिरव्या मिरचीची चव लागते. मुळात म्हणजे मला हिरवी मिरचीच आवडत नाही, त्याच्यामुळं मला आवडत नसायची. आता तांदूळ बारीक करून घेते, विलायची खोबरं सगळं घेते खीर करायला. ओमला दिला तिथं मिठाचं मग शिजवलेलं खायला. हां खा, अभ्यास करायचा, पाठांतर करायचं. खीर करण्यासाठी मी आता घेतलंय, घरात होतं ते काजू बदाम थोडं थोडं घेतलंय आणि त्याचा तुकडा केला, लय मोठं नको म्हणलं. विलायची घेतली सोलायची आणि खोबरं खिसलंय, थोडंच खिसलं या, कारण तांदळाची खीर करायची, शेवयाची खीर नाही करायची. शेवयाची खीर असते तर मग हाय असंच अख्खं खोबरं टाकलं असतं खिसलेलं, पण मी आता विलायची खोबरं बारीक करून टाकणार आहे. आणि साखर घ्यायची आणि बारीक करायचं. आता विलायची खोबरं काजू बदाम हे सगळं तळून घेतलं आणि दूध ओतलं. दूध काय पुरतं नव्हतं, थोडं दूध आणि थोडं पाणी ओतलं. नुसतं दुधाची खीर करायला दूध आज काय शिल्लक नव्हतं, इरेवारी किती पण असते शिल्लक. साखर पण टाकून घेतली. आणि हे बघा केवढंसं आहे. आता ह्याचीच खीर बघा किती होती, अर्धी वाटीसुद्धा नाही आहे. ह्याला चांगली आता उकळी फुटली तर तांदूळ बारीक केलेला ह्याच्यामध्ये टाकून घेते. तांदळाची पेस्ट टाकून घेतली उकळी आल्यानंतर.
मासिक नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून व्रत सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी सांगता करावी.
आणि पुस्तक वाचायला बसायचं होतं तोपर्यंत राधू म्हणली, मम्मी मी आज पुस्तक वाचते. मनानेच म्हणली, गेल्या बारीनं बसली पण नव्हती. राधू इकडं पुस्तक वाचते, कहाणी बघा. आत्या पण बसल्यात आणि कृष्ण ओम गेल्यात बाहेर खेळायला, ते काय बसत नाही. तर खरं तर कहाणी वाचताना सगळ्या माणसांनी घरातल्या बसायला पाहिजे, पण आमचं एक इकडं तर एक तिकडं.
सांगता करावी. काही भाव मी दर महिन्यात लक्ष्मी व्रताचे.
तर कहाणी वाचलेली ऐकाय सगळं चांगलं असते.
चला आता.
कहाणी वाचून झाली बघा पुस्तकातली.
मी वाचली सगळी.
हा की मग व्हिडिओ घेतला की मगाशी, फक्त त्याला आवाज टाकावा लागन, बोलले नाही. तर आता सगळी कहाणी रावदाने वाचून घेतली, छान वाचली बघा, हळूहळू समजलं पण. आणि आता आरती घ्यायची लक्ष्मीची आणि गणपतीची.
हे पेटू का?
चला आता आरती करून घेतो. ह्यांना म्हणलं आरती घ्या आजच्या दिवस तुम्ही, आम्ही वाचतोय सगळं पूजा हे म्हणतो, घ्या म्हणलं आरती. तर गेले बाहेर निघून तिकडं काम आहे म्हणलं. म्हणलं किती वेळ लागतो घ्या, तर नको नको केलं, तुझं तू घे म्हणलं.
मम्मी, लवकर चल.
हो
तो अशी एका
आरती करून झाली, गणपतीची केली, महालक्ष्मीची केली, खीर केली, ती प्रसाद ठेवला आणि पाणी पण ठेवलं. आणि आज आहे पौर्णिमा. आत्या इकडं सगळ्या घरात काय म्हणतात ते धूप, लवंगा, कापूर ही आमोशा पौर्णिमेला चांगलं असतं बघा. आत्या म्हणलं फिरवतो, म्हणलं असू द्या फिरवा म्हणलं तुम्ही सगळ्या घरात. सगळं त्याच्यामध्ये टाकून दिलंय ऊद हे सगळं घेऊन सामान चांगलं असतं बघा. चला आता, आणि इथं खीर पण करून झाली, लय घट्ट पण नाही झाली, मापात झाली बघा. अजून थंड व्हायला अशी आटरून येते, जशी थंड होईल तशी.
मला
तरी पातळच ठेवली होती मी चांगली, वास तरी ती चांगली. थोडं हे करून बघ ना, कृष्णाला खा बनते तर खायलाच नको म्हणतो.
पण मला आवडत नाही ना खीर.
आता आम्ही आले स्वामी समर्थांना. 9:30 वाजून गेला, बराच टायमिंग झाला आणि भरपूर गर्दी आहे. रांगेत राहून दर्शन घ्यावं लागतं. दर गुरुवारी असं कोणी पण कधी पण येतं, आधीमध्ये जाऊन दर्शन घेतं बघा. दत्त जयंती असल्यामुळे इथं पाळणा पण बांधलेला आहे आणि आम्ही आता रांगेत उभा राहिलो. मला तर वाटत होतं दर्शन घ्यावं का नाही, मंदिर उघडं असेल का नाही, पण भेटलं दर्शन. आज भरपूर मंदिर उघडं आहे असं कळालं इथं आल्यानंतर. ह्यांनी पण म्हणत देवाचं दर्शन घेतलं आणि इकडे ह्यांनी घेतलाय प्रसाद. आज आहे गुरुवार, पौर्णिमा पण आहे, नाहीतर 9:30 10 वाजलं की मंदिर बंद होतं बघा. भरपूर गर्दी इकडं, इथून तिथून गर्दी. इकडनं पाठीमागनं जायचं, इकडनं आतमध्ये रांगेत जाऊन प्रसाद घ्यायचा. आणि देवळात पण लय गर्दी आहे. दुर्गा खा क्या आधी, हाय का मोबाईलच बघते पप्पांचा. राधू खात नव्हती, तिला म्हणलं देवाचा प्रसाद एक घास तरी खा, मग खाल्लं तिनं.
जरा पाणी प्या.
रात्री स्वामी समर्थांच्या पाया पडून आलो. आरतीला जायचं होतं पण आरती काय घावली नाही. ह्यांनी गेले ते बाहेर आणि माझं पुस्तक पण लवकर वाचून झालं होतं, म्हणजे राधूने वाचलं होतं पण आवरलं होतं पटापटा. ह्यांनी यायला उशीर केला, परत मसाला घेऊन गेलो ना, कुरिअरला पण टाकला मसाला. आणि आल्यानंतर देवावरनं आल्यानंतर पण लय बरं वाटतं. मला वाटत होतं देवावरनं आल्यानंतर उपवास सोडा, पण आत्या म्हणले उशीर होईल. मी आत्यांना म्हणलं होतं जेवण करा, आत्या म्हणले एकटीच कुठं जेवण करू, मुलं पण जेवणावरच खायला खात होती, फळं आणलेले ह्यांनी. मग आत्याने आम्ही जेवण केलं आणि दुर्गा झोपली होती. देवाला जायच्या आधी आत्या म्हणल्या मी थांबते, या तुम्ही पाया पडून. आणि कशाचं काय, मुलांनी इतका कालवा केला ह्या दोघांनी, परत शेजारचे तिघं चौघंजण. मग ती कालवा ऐकून दुर्गा उठली, मग तिला पण नटवलं, तोंडी धुतलं, तिला पण घेऊन गेलो पाया पडायला. मग यायला भरपूर टायमिंग झाला होता, 10:45 वाजून गेलत्या. इथं येऊस्ता दारी उघडूस्ता 11 वाजल्या. मग आल्या आल्या राधू झोपली. राधूला एक घास खा म्हणलं, देवाचा प्रसाद आहे, नको नाही म्हणायचं नसतं म्हणलं, नको म्हणू नको म्हणलं, खा म्हणलं थोडंसं. ती बाहेरचं खात नाही ना, ह्यांनी म्हणलं असू दे देवाचं एक खा. आता पण 12:30 वाजून गेलात बघा. सकाळपासून सगळी कामं आवरली, कपडे धुतली, भांडी घासली, किचन ओटा हे धुवून काढला, इथं पाणी साचलं होतं म्हणून लय वेळ गेला भांडे लावायला, परत उशीर झाला. कामात काम वाढून ठेवलं बघा, <laughs> म्हणजे वाढीव काम झालं. परत ते नळी काढले, सगळं खोललं, ते खालचं हे घासून घेतलं. आणि दुर्गाला आंघोळ घालायची होती, ह्यांना जायचं होतं कटिंग करायला. दुर्गा काय जाऊन देईना, तास ह्यांनी इथंच घालवला. पोरगीनं काय सोडलंच नाही त्यांना. मग पाणी तापवलं होतं, आंघोळ पण नाही केली तिने, तशीच फिरत बसली पप्पाच्या मागं. आता वरच्या घरी सोडले ह्यांनी का संघा घेऊन गेलात काय माहिती. ह्यांना सोडानाच पोरगी, आज काय झालं काय माहिती. आठवड्यात एकदा का ना दुर्गा आंघोळ करा नकोच म्हणते, पण बळच घालावं लागते.
अर्धा दिवस जातो हा नाही हा नाही करत, मग तिला आंघोळीला उशीर होतो बघा. तर असू द्या. तर आम्ही दोघांनी पण अजून काय जेवण नाही केलं. ह्यांना तरी बळच मी थोडंसं ते वाटाणं भिजवलेलं होतं, तेला मिठात परतून दिलं. ते पण खायला नको म्हणत होतं. म्हणलं महागारी आल्या खातो, म्हणलं खावा तेवढंच गाजभर. बघा आता किती टायमिंग झाला आहे. आणि मी पण आज चहा नाही केला, काय सुद्धा नाही केलं, तशीच आहे आज. मला भूकच का लागली नाही काय माहिती, मी कामावर काम करतच बसले. तर असू द्या, आता मी जेवण करून घेते. ह्यांनी कधी यायचं काय माहिती, ह्यांनी तेवढं तेवढं खाल्लं आहे दुर्गाने ह्यांनी. चला, आणि देवालाही गेलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. पण मलाच माहीत आहे कमेंट चालू असत्या का बंद असत्या, त्या मनानेच वरतूनच कमेंट बंद होत्यात. हा 4-5 दिवस झाला व्हिडिओच्या कमेंट बंद होतात आपोआपच. तर इथंच व्हिडिओला एंड करते. बाय.